तर हाय मित्रांनो, म्हणजे आम्ही यूट्यूबवर लय दिवसांनी व्हिडिओ टाकायला लागलो आहे. खरं तर म्हणजे नवीन मोबाईल घेतला पण व्हिडिओ टाकला नव्हता 2 ते 3 दिवस झालं. जरा घाई पण होती, गडबड होती, कामाचा जरा लोड होता, त्यामुळं टाकला ना. आज आम्ही आलतो फोटोशूटला, व्हिडिओ शूटला बाहेर, त्यामुळं मला एक व्हिडिओ तर करावा आज मला लय दिवसांनी टाका पण लागलो, करायला लागलो आहे. <coughs> तर वेळ मिळेल तसं टाकेल मी मित्रांनो व्हिडिओ. खरं तर दररोजचं टाकायचा प्लॅन आहे माझा, पण वेळ मिळेल तसं मला टाकायला लागेल. जरा अपदा पण चालू आहे.
मोबाईल घेतला ना?
घेतली की. आणि दिदू त्या रडते, किरकिरी, तिथे दात बित निघायला लागले दिदूची, त्यामुळे तिथं जरा भरपूर लोड चालू आहे. व किरकिरी कालवा काय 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 दिदूचं चालू आहे. तर लेकराला काय तसं काय काढून उपयोग नसतं, पण जरा आता वय तिचं वाढत आहे, त्यामुळे जरा सारखं चालू असणार करणार. आज आलो आहे बघा भक्तिनिवासमध्ये पंढरपूरमध्ये. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने पाठीमागं बघा, जे कोण आपले व्हिडिओ बाहेरनं बघतंय तर त्यांना संपूर्ण भक्तिनिवास बघा कसा दिसते. लय मोठा आहे, बघील तेवढं कमीच वाटेल तुम्हाला. बघा <clears throat> इतकं मोठं मोठं आहे ना. आणि शूटिंगसाठी हवा इथं व्हिडिओ नवरा बायको वगैरे कपल पण आले इथं, शूटिंग वगैरे चालू आहे त्यांचं फोटोशूटसाठी. म्हणजे एकदम म्हणजे परवानगी तर मिळत नाही तसं असं कोणाला, म्हणजे कोण ओळखीचं वगैरे असलं किंवा पंढरपुरातले असली तर बघून असं करून देते, एवढं काही नाही. <coughs> म्हणजे भक्तिनिवासमध्ये वारकऱ्यांसाठी पंढरपूरसाठी बनवलं होतं. म्हणजे हे रुमा वगैरे AC non AC सगळ्या रुमा वगैरे आहे ते. आणि बघा यांचं काय चालू आहे बघा इथं.
फोटो काढायचे दिदूचे छान छान.
दिदूचे फोटो काढायचे म्हणजे छान छान हवा. तर आता हे फोटो काढायसाठी खाली आलेत बघा.
अरे रे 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 रे, ते चिखल आहे.
चिखल आहे, चिखलात बसले बघा, चिखल आणि चिखलात बसली.
मग काय तर.
कसं करायचं आहे बायकोचं आणि कसं नाही बघा.
काय रे देवा.
तर व्हिडिओ आपण बघू दररोजचा मित्रांनो टाकण्याचा प्रयत्न करेल मी. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही करताय सगळेजण, जे कोण नवीन आहे त्यांनी सांगायची काय गरज नाही. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. आता फोटो वगैरे काढायचे, व्हिडिओ काढायच्यातले माग मोठा लेकुटा नाही बघा. तर भेटूया परत ना, बाय बाय.